सर, मला COEP किंवा VJTI कॉलेजलाच जायचं आहे, अशी एक कमेंट आहे एका विद्यार्थी मित्राची आपल्याच महाराष्ट्रातील. विद्यार्थी मित्रांनो, जसा प्रश्न माझ्या या विद्यार्थी मित्राला पडलेला आहे तसाच प्रश्न अखंड महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना पडलेला आहे की सर, मला COEP आणि VJTI कॉलेजलाच जायचं आहे. 2026च्या CET एक्झाममधून मला या दोन्हीपैकी एका कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे. तर हे किती सोपं आहे आणि किती अवघड आहे हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी Swami sir, chemistry by Swami sir या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आत्ता जे 12वीला विद्यार्थी आहेत त्यांची जी की बोर्ड परीक्षा येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये आहे, तर CETची परीक्षा 2026मध्ये म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये असणार आहे. आणि हे सगळं समोर ठेवून ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारला आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला उत्तर म्हणजे हा आपला व्हिडिओ असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं ठीक आहे की मला COEP किंवा VJTI कॉलेजलाच जायचं आहे, काय करू? आता तुम्ही काय केलं पाहिजे त्यासाठी अगोदर हे बघा की मी काय सांगतोय. पहा, हे असणार आहे तुमचं ड्रीम इंजिनिअरिंग कॉलेज. महाराष्ट्रातील तमाम जे पण PCM CET देऊ इच्छित आहेत, ज्यांना इंजिनियर बनायचं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की एक दिवस मी या कॉलेजला प्रवेश घेणार आहे, हो की नाही? आणि तुमचं देखील, तुम्ही आत्ता हा व्हिडिओ बघताय, व्हिडिओ स्किप केला नाही म्हणजे तुमचं देखील ड्रीम याच कॉलेजला प्रवेश मिळवण्याचा आहे. मग इथं प्रवेश मिळवणं कशा पद्धतीने सोपं होऊ शकतं किंवा तुमचं जे ड्रीम आहे ते सत्यामध्ये उतरू शकतं, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला, हे आहे महाराष्ट्रातील टॉपचं इंजिनिअरिंग कॉलेज जिथं जाण्यासाठी विद्यार्थ्यांची मरमर असते. विद्यार्थी मित्रांनो, COEP कॉलेजला जायचं असेल तर अगोदर हा जो डाटा आहे तो काय सांगतोय त्याकडे लक्ष द्या. पहा, COEP CAP round 4 cut off या वर्षीच्या ज्या पण विद्यार्थ्यांना COEP ला प्रवेश मिळालेला आहे त्या विद्यार्थ्यांनी साधारणतः CET ला किती पर्सेंटाईल घेतलं होतं वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये ते तुम्हाला बघायचं आहे. आणि कॅप राऊंड 4 म्हणजेच गेल्या वर्षी तर 3च राऊंड होते, या वर्षी अजून एक राऊंड होता, चौथा राऊंड, म्हणून मी या चौथ्या राऊंडचे कट ऑफ तुमच्यासमोर मांडतोय. अजिबात घाबरायचं नाही, सगळ्या गोष्टी अगदी डोळे उघडे ठेवून बघा, कारण हे पाहिल्याशिवाय जोपर्यंत आपण वास्तव स्वीकारणार नाहीत, आपलं स्वप्न हे पहा, लाखो विद्यार्थी स्वप्न बघतात, 4-5 लाख विद्यार्थी इंजिनिअरिंगची एंट्रन्स एक्झाम देत आहेत, MHT CET ची परीक्षा देत आहेत, तुम्ही काय नवीन करणार आहेत?
त्या 5 लाखापैकीच तुम्ही एक आहेत सध्या. 5ची 5 लाख विद्यार्थी, कुठल्या विद्यार्थ्याला वाटेल की मला असं डबडं इंजिनिअरिंग कॉलेज मिळावं, ज्या कॉलेजची काही क्वालिटी नाही, ज्या कॉलेजमध्ये काही कॅम्पस नाही, ज्या कॉलेजमध्ये काही क्युरिक्युलम नाही, ज्या कॉलेजमध्ये अकॅडमिक्स चांगलं नाही, ज्या कॉलेजमध्ये प्लेसमेंट नाही, अशा कॉलेजला कुठल्या विद्यार्थ्याला जायचं आहे? प्रत्येक विद्यार्थ्याचं ड्रीम आहे की त्याला COEPला जायचं आहे. मग तुम्हाला काय नवीन वाटतंय? सो तुम्हाला आता तिथं जायचं म्हणल्यानंतर कुठलंही स्वप्न हे सत्यात उतरायचं असेल तर त्या स्वप्नाचं अगोदर रूपांतरण गोलमध्ये झालं पाहिजे, तुमच्या ध्येयामध्ये झालं पाहिजे. त्यामुळे आजपासून माझं स्वप्न आहे COEP किंवा VJTI कॉलेजला जायचं आहे असं म्हणण्यापेक्षा माझं ध्येय आहे, माझं गोल आहे की मला त्या कॉलेजला जायचं आहे. कारण गोल हे टाइम बाउंड असतं, गोलमध्ये स्ट्रॅटेजीज असतात, तुमचं जे ध्येय असतं त्याच्यासाठी तुम्ही प्लॅनिंग केलेलं असतं, त्याच्यासाठी कष्ट करण्याची तयारी असते. पण ज्यावेळी आपण फक्त स्वप्न म्हणून बघतो त्यावेळी त्या स्वप्नासाठी आपण प्रत्यक्षात मात्र काहीच करत नसतो. त्यामुळं आता हे काम करण्याची, आता त्यासाठी कष्ट घेण्याची, आता त्यासाठी प्लॅनिंग करण्याची, आता त्यासाठी स्ट्रॅटेजी आखण्याची वेळ तुमच्याकडे आलेली आहे. आणि आजपासून, आज 18 सप्टेंबर आहे, तुमच्याकडे अजूनही 7 ते 8 महिने जवळपास तुमच्याकडे आहेत. या 8 महिन्याचा सदुपयोग करा आणि निश्चितपणे 100% तुम्ही या कॉलेजला जाणार आहेत. पहा, त्यासाठी कट ऑफ काय आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा, ऑथेंटिकेट आपल्या CET वेबसाईटवरून घेतलेला हा कट ऑफ आहे. पहा, ओपन कॅटेगरीचा कॅप राऊंड 4चा कट ऑफ आहे मित्रांनो 99.67. सो कॅप राऊंड 4चा कट ऑफ आहे जनरल ओपन कॅटेगरीचा 99.67, SCचा तो आहे 97.4, STचा आहे 93.08, जनरल OBC आहे 99.65, लेडीज SEBC आहे 99.40, EWS आहे 99.49. सो तुम्ही बघू शकताय 99चा जो फिगर आहे पर्सेंटाईलचा तो कुठेच हटत नाही आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग COEPचं कितीला क्लोज झालेलं आहे जनरल ओपनसाठी पहा. आता सगळ्या कॅटेगरी तुम्हाला दिसत आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट काढून बघू शकता. 99.35 आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, 99.35 आहे. सो तुम्ही विचार करू शकता की 99.67 म्हणजे जवळपास तुम्हाला 999चा फिगर लागायला येते लक्षात. सो तुम्ही नीट या गोष्टीचा विचार करा. त्यानंतर ENTC electronics and telecommunication cut off किती आहे मित्रांनो, 99.56 आहे जनरल ओपन कॅटेगरीचा कट ऑफ COEP साठी. हे सगळे कट ऑफ COEP कॉलेजचे कॅप 4चे आहेत, कॅप 4 राऊंडचे आहेत. त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंग तुम्ही बघू शकता 99.33, इथं सुद्धा ओपनचे कट ऑफ आहेत, बाकीचे कमी असतात त्याच्यापेक्षा. इथं 98 आहे, इथं 99.04 आहे. सो कॅटेगरी किंवा लेडीजचे जे कट ऑफ आहेत ते याच्यापेक्षा निश्चितपणे कमी असतील, पण कॅप 4चा हा कट ऑफ आहे इन्स्ट्रुमेंटेशनसाठी. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी COEPचा कट ऑफ आहे कॅप 4चा 99.28, मेकॅनिकल इंजिनिअरिंग 99.28 आहे.
Manufacturing science and engineering general open category cut off आहे 99.02, 99.02 manufacturing science and engineering. त्यानंतर metallurgy and material technology 98.68, 98.68. हे आहेत कॅप राऊंड 4चे COEPचे सगळ्या ब्रँचेसचे कट ऑफ मित्रांनो. सिव्हिल इंजिनिअरिंगचा COEP साठीचा कट ऑफ आहे टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी COEP, त्याचा कट ऑफ आहे 96.91, 96.91. कॅप 4चे हे सर्व कट ऑफ आहेत. मी परत परत सांगतोय, कॅप राऊंड 4ला 96.91 म्हणजे कॅप राऊंड 1ला तर तुम्ही विचार करा, इव्हन the civil engineering सुद्धा 99ला असणार आहे. त्याच्यानंतर हे झालं COEP साठी, हे तुमचं ड्रीम इंजिनिअरिंग कॉलेज. याच्यासारखंच दुसरं महाराष्ट्रातील टॉपचं इंजिनिअरिंग कॉलेज ते म्हणजे VJTI Mumbai. So हे सुद्धा स्वप्न आहे, हे सुद्धा बऱ्याच 12वीच्या CET ॲस्पायरंटचं ड्रीम कॉलेज आहे की मला VJTIला जायचं आहे. दोन्ही कॉलेजमध्ये अजिबात काही फरक नाही, जवळपास दोन्ही कॉलेजेस सारखेच आहे, दोन्ही कॉलेजचं रँकिंग चांगलंच आहे, दोन्ही कॉलेजमध्ये त्याच पद्धतीने प्लेसमेंट होत आहेत, मी तुम्हाला दाखवणार पण आहे. सो खूप छान हे दोन्ही कॉलेजेस आहेत. नक्कीच तुमचं जे ड्रीम आहे ते 100% पूर्ण करण्यासाठी ह्या डेटाचा तुम्ही वापर करून घेणार आहात. चला, जे VJTI college आहे हे पण तुमचं ड्रीम कॉलेज आहे. So this is also your dream college. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या कॉलेजला प्रवेश मिळवायचा विद्यार्थी मित्रांनो, पण तर जर प्रवेश मिळवायचा, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे फक्त स्वप्न बघून काही होणार नाही, त्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी काम करावं लागेल, प्लॅनिंग करावं लागेल, दिवस रात्र मेहनत करावी लागेल, येणारे 7-8 महिने असं झोकून देऊन अभ्यास करावा लागेल, तर आणि तरच तुम्ही तुमचं जे स्वप्न आहे ते सत्यात उतरवू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला लक्षात आलं असेल COEPला तर तुम्हाला 99.9 म्हणजे 99.90 हा फिगर फिक्स आहे, त्याच्या आत पर्सेंटाईल नाही जमणार. कॅटेगरी स्टुडंट असाल तर एखाद दुसरा पर्सेंटाईल तुम्ही चेक करू शकता, त्याच्याप्रमाणे कमी येईल, पण अबोव 98 सगळ्या कॅटेगरी जरी धरल्या तरी अबोव 98च्या वर पर्सेंटाईल जर तुमचं येत असेल PCM CETला तर आणि तरच COEPचं स्वप्न तुम्ही बघायचं आहे. तीच गोष्ट जी आहे ती या VJTIच्या बाबतीत आहे. पहा, VJTI civil engineering ladies open cut off दिलाय, लेडीज OBC cut off दिलाय, डिफेन्स दिलाय, TFWS दिलाय. आता तुम्ही म्हणताय सर 97.38 कट ऑफ आहे, कोणाचा? सिव्हिल इंजिनिअरिंगचा कट ऑफ आहे. कोणाचा कट ऑफ आहे? सिव्हिल इंजिनिअरिंगचा. सर मग कॉम्प्युटर इंजिनिअरिंग कुठे गेलं आणि जनरल ओपन कॅटेगरी कुठे आहे? लेडीजच कसा दिलाय? जागा जर शिल्लक नसल्या कॅप राऊंडला तर ते का बरं देतील कट ऑफ? कॅप 3लाच जर समजा जनरल ओपन कॅटेगरी जे आहे त्याच्या जागा भरलेल्या असतील तर इथं ते देणार नाही, म्हणजे जे दिलेलं नाही त्या जागा ऑलरेडी कॅप 3ला कॅप 2लाच भरलेल्या आहेत, समजून घ्या. सो लेडीज ओपन शिल्लक होते म्हणून 97.38 आहे. कम्प्युटर इंजिनिअरिंग कट ऑफ बघू शकता, जनरल OBC cut off दिलेला आहे. ओपनच्या वगैरे तर सीट फिल झालेलं असणार, कारण की 60-60 जागा आहेत त्या कॉलेजमध्ये, जास्त जागा नाही आहेत, 60 सीट्स आहेत. सो 99 0.71 हा कट ऑफ आहे जनरल OBCचा कम्प्युटर इंजिनिअरिंगचा, म्हणजे ओपनचा त्याच्यापेक्षा जास्तच असणार, जो की कॅप 3लाच फिलअप झालेला आहे. ओपनचा तर जनरल ओपनचा तर इथं कट ऑफच नाही आहे. 99.71 समजून घ्या computer engineering VJTI. ENTC electronics and telecommunication engineering Veer Mata Jijabai technological institute VJTI Matunga Mumbai, त्याबद्दलच मी बोलत आहे. पहा ENTCचा कट ऑफ आहे 99.58, 99.58. त्यानंतर electronics engineering 99.53, 99.53 open category cut off. बाकीचे पण समोर दिलेले तुम्ही चेक करू शकता कॅटेगरीचे cut off. Mechanical engineering CAP round 4चा, हा पण रिझल्ट कॅप राऊंड 4चाच आहे, 99.25 कॅप 4चा कट ऑफ आहे मित्रांनो हा, म्हणजे तुम्ही 99.9च धरा. कॅप 1ला किती असू शकतो? 99.90 हाच धरायचा याचा सुद्धा, म्हणजे COEP असू देत किंवा VJTI असू देत, 999 फिगर तुम्हाला ध्यानात ठेवावं लागेल. त्यानंतर प्रोडक्शन इंजिनिअरिंग काय आहे? 98.28. त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ITचा कट ऑफ आहे VJTIचा 99.76, खूप जास्त आहे. ITचा सुद्धा कॅप 4चा कट ऑफ आहे general open category. General open category electrical engineering cut off आहे मित्रांनो 99.39 39. सो जर तुम्ही या सगळ्या कट ऑफचा ओव्हरऑल जर तुम्ही अभ्यास केला, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहिला तर लक्षात येईल की COEP असू देत किंवा VJTI असू देत, 99.90 हे तुमच्यासाठी फायनल आहे. 99.90 कमीत कमी आणावं लागेल तर आणि तरच ह्या कॉलेजचं स्वप्न बघा, अन्यथा डोक्यातून काढून टाका विद्यार्थी मित्रांनो. बरं, आता प्रश्न येतो की याच कॉलेजला प्रवेश का हवा आहे? एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की COEP technological university training and placement cell latest data आहे, त्यांच्या वेबसाईटला आहे, तुम्ही स्वतः जाऊन चेक करू शकता. BEचे जे स्टुडंट आहेत, बीटेकचे जे स्टुडंट आहेत, यांचे ऑनगोईंग प्लेसमेंट जवळपास पहा, एक डेटा दिला मी तुम्हाला, 52.57 न्यूटनिक्स नावाची कंपनी आहे, LPA म्हणजेच लॅक्स पर ॲनम, जवळपास 50-60 लाख रुपयाचं हायेस्ट पॅकेज आहे. ॲव्हरेज पॅकेजसुद्धा तुम्ही बघू शकताय 17-18 लाख रुपये ॲव्हरेज पॅकेजसुद्धा कम्प्युटर इंजिनिअरिंगला COEP मध्ये मिळतंय. याचप्रमाणे VJTI मध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या प्लेसमेंट आहेत विद्यार्थी मित्रांनो, खूप छान प्लेसमेंट, जवळपास 250 ते 300 कंपन्या, ज्या की खूप मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, कॉर्पोरेट कंपन्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या कंपन्या या कॉलेजेसमध्ये येतात आणि जवळपास प्रत्येक विद्यार्थ्याला प्लेसमेंट मिळते, प्रत्येक ब्रँचच्या विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळते. सो ही प्लेसमेंट जर अशी मिळत असेल तर तुमचं आयुष्यभराचं सोनं आहे मित्रांनो, आयुष्यभराचं कल्याण होणार आहे. मग अशा कॉलेजचं स्वप्न पाहणं, अशा कॉलेजचं ड्रीम पाहणं साहजिकच प्रत्येक इंजिनिअरिंगला जाणाऱ्या विद्यार्थ्याला वाटू शकतं. पण हे एवढं सोपं आहे का? आता माझा प्रश्न आहे, आता मी तुमच्याकडे येतो. खरंच हे एवढं सोपं आहे का COEPला जाणं? जे विद्यार्थी गेलेत ना, एकदा त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन बघा मित्रांनो. ते या 12वीच्या शेवटच्या 7 महिन्यात एवढं झोकून देऊन अभ्यास करत होते, एवढं सिम्पल राहत होते, तुमच्यासारखं रील स्क्रॉल करत बसत नव्हते, तुमच्यासारखं मोबाईल घेऊन बसत नव्हते, तुमच्यासारखं यूट्यूब गेमिंग खेळत बसत नव्हते, तुमच्यासारखं रात्रंदिवस फक्त गेमिंगमध्ये किंवा इतर कुठल्या सोशल मीडिया ॲपमध्ये गुंतून राहत नव्हते. तुम्ही जर असं स्वतःचा टाइमपास करणार असाल, तासन तास तुम्हाला गेलेला कळत नसेल, तुमच्यासाठी एक एक मिनिट महत्वाचा आहे. तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स एवढा जबरदस्त अभ्यास करावा लागणार आहे, तर तुम्ही कुठं हे स्वप्न पाहू शकता आणि हे स्वप्न तुमचं सत्यात उतरू शकता. मग स्ट्रॅटेजीज काय आहेत? सर हे सगळं झालं, आता सोल्युशन सांगा, काय करू? मला COEP VJTIलाच जायचंय, मी काय करू? पहा स्ट्रॅटेजी काय असणार आहे. Strategy to get 99.90 percentile in MHT CET. पहिला मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट जो की मला महत्त्वाचा वाटतोय या ठिकाणी तुम्हाला सांगावं असं वाटतंय, तो म्हणजे complete the theory of physics, chemistry, mathematics. तिन्ही जे सब्जेक्ट आहेत त्या तिन्ही सब्जेक्टचा तुम्हाला बॅलन्स्ड स्टडी करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मॅथमॅटिक्स असेल, तिन्ही सब्जेक्टला तेवढंच इम्पॉर्टन्स आहे. बरेच विद्यार्थी इंजिनिअरिंगचे फक्त मॅथमॅटिक्सचा अभ्यास करतात, जे की चुकीचं आहे. फक्त मॅथ हा तुमचा विषय नाही आहे विद्यार्थी मित्रांनो इंजिनिअरिंगसाठी. तुम्हाला फिजिक्सचा, केमिस्ट्रीचा पण अभ्यास तेवढ्याच वेगाने करायचा आहे, कारण तिन्हीचा जर बॅलन्स राहिला तर आणि तरच तुम्हाला 100 पर्सेंटाईल मिळू शकतं. लक्षात ठेवा, 99.90 म्हणजे जवळपास 100 पर्सेंटाईल तुम्हाला मिळवायचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, do all the exercises and questions from your textbooks. तुमच्या टेक्स्टबुक मधला 11वीचा असू देत, 12वीचा असू देत, 11वीचे लिमिटेड चॅप्टर्स आहेत, 10-10 चॅप्टर्स आहेत 11वीचे आणि 20% वेटेज आहे CETला. तुम्हाला जर समजा 99.9 पर्सेंटाईल पाहिजे असेल तर 11वीचे पण सर्व टॉपिक, मी परत सांगतो नीट लक्षात घ्या, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स तिन्ही सब्जेक्टचा बॅलन्स स्टडी करावा लागेल, तर आणि तरच या कॉलेजला तुम्हाला जाण्याचं स्वप्न तुम्ही बघू शकता, तरच तुमचं हे ध्येय असू शकतं. अदरवाईज तुम्ही जर फक्त एका विषयाचा अभ्यास करत असाल, तुम्ही कदापि ह्या कॉलेजला प्रवेश नाही घेऊ शकणार. असं नाही होत किंवा मॅथमॅटिक्स 100 मार्काचा विषय, केमिस्ट्री फक्त 50 मार्काचा विषय, मग मॅथमॅटिक्सचं इम्पॉर्टन्स वाढलं, केमिस्ट्रीचं इम्पॉर्टन्स कमी आहे, फिजिक्सचं इम्पॉर्टन्स कमी आहे, असं नसतं होत बाळांनो. फिजिक्स, केमिस्ट्री ते पण 100 मार्काला आहे. तुम्हाला जर 99.9 पर्सेंटाईल हवं असेल तर या तिन्ही विषयाचा बॅलन्स स्टडीच करावा लागेल. कुठल्याही एका विषयावर फोकस जर केलात तर तुम्ही 100% या कॉलेजपासून दूर राहणार आहे. सो टेक्स्टबुक वाचायला विसरू नका. तिसरा महत्वाचा मुद्दा मी जो तुम्हाला सांगणार आहे, practice MCQs and specially PYQs of last 4 years. मागील 4 वर्षाचे PYQs आणि प्रत्येक टॉपिकला किमान 200 ते 300 MCQs तुम्ही सोडवलेच पाहिजेत.
MCQची प्रॅक्टिस केलीच पाहिजे, कारण CETला MCQ pattern आहे आणि मागच्या 3-4 वर्षाचे PYQs तुम्हाला ट्रेंड लक्षात आणून देतील की कशा पद्धतीचे क्वेश्चन प्रत्येक चॅप्टरवर, टॉपिकवर विचारले जात आहेत. त्यानंतर regular mock test of PCM. तुम्हाला तिन्ही विषयाच्या ज्या मॉक टेस्ट आहेत त्या जानेवारीपासून तरी ॲटलिस्ट सुरू कराव्या लागतील. म्हणजे तुमच्याकडे वेळ फक्त डिसेंबरपर्यंतच आहे. डिसेंबरपर्यंत तुमचं फिजिक्स, तुमचं केमिस्ट्री, तुमचं मॅथमॅटिक्स रेडी व्हायला पाहिजे. टोटल जो सिलेबस लागणार आहे CET साठी तो ॲटलिस्ट डिसेंबर एंडपर्यंत तुमचा रिवाईज करून व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जानेवारीपासून पुढे 3-4 महिने तुमची बोर्ड एक्झाम पण आहे मध्ये, सो महिना दीड महिना त्याच्यामध्ये जाणार आहे. हार्डली तुमच्याकडे 1-2 महिने, जानेवारीचा 1 महिना आणि एप्रिलचा 20 दिवस तुमच्याकडे असणार आहे. त्यामुळे 1-1.5 महिना तुमच्याकडे आहे. ह्या 1-1.5 महिन्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्टचा चांगला सराव करावा लागणार आहे. मॉक टेस्ट म्हणजे एका सब्जेक्टची नव्हे, PCM physics chemistry मॅथमॅटिक्सच्या टेस्ट कंबाईन टेस्ट द्याव्या लागतील, कारण तुम्हाला जवळपास 180 पेक्षा जास्त मार्क्स घ्यावे लागणार आहेत. तिन्ही विषयाचे मिळून 180+ मार्क्स आले तरच तुमचा 999चा फिगर अचीव्ह होणार आहे. चलो, त्यानंतर be confident, be healthy, be honest with your doubts. तुम्ही कॉन्फिडंट तर राहावं लागेल. परीक्षा अवघड आहे, मला मान्य आहे, कॉम्पिटिशन जास्त आहे, दरवर्षी हे कॉम्पिटिशन वाढत आहे. COEP ला VJTI जायचं म्हणजे काय खायची बात नाही आहे, खूप कष्ट करावं लागणार आहे. प्रामाणिक राहावं लागेल स्वतःसोबत. अजिबात खोटं बोलायचं नाही, ना टीचर्सला बोलायचं, ना आईवडिलांना बोलायचं, ना स्वतःला खोटं बोलायचं. तुम्ही अगोदर स्वतःच्या मर्यादा ओळखा, तुम्ही किती तास अभ्यास करू शकता हे ओळखा. तुम्हाला जर वाटत असेल मी फक्त अर्धा तास एका ठिकाणी बसू शकतोय तर तुम्ही 1 तास बसू शकता. तुम्हाला जर कळलंच नाही की तुम्ही बसू किती शकता, स्वतःसोबत प्रामाणिक राहा. ज्या पण अडचणी येतात, डाऊट्स येतात, त्याच्याविषयी प्रामाणिक राहा. टीचर्स सोबत संपर्क ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज डेली अपलोड्स होत आहेत. संध्याकाळी डेली आपण लाईव्ह स्ट्रीमिंग येतोय, 10 ते 11 मध्ये आपली लाईव्ह बॅच पण असते. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर त्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये पण तुम्ही मला विचारू शकता. सो हे सगळं जर तुम्ही केलं 100% आणि हेल्दी राहा, आजारी पडू नका, स्वतःच्या हेल्थची पण काळजी घ्या, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही हा फॉलोअप घेतला, या स्ट्रॅटेजीने गेलात तर मला 100% विश्वास आहे की तुम्ही 99.90% पर्सेंटाईल घेणार आणि तुमचं ड्रीम 2026 मध्ये सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला येणाऱ्या CET साठी खूप खूप शुभेच्छा आणि अपेक्षा आहे की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळालेलं असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. कारण तुम्हाला जर न्यू अपडेट्स हवे असतील, डेली आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज येत आहेत, तुम्हाला जर असेच अपडेट्स हवे असतील, तुमच्या प्रश्नांची उत्तर हवे असतील तर तुम्ही नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक पण करून ठेवलं पाहिजे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत thank you.